श्री संत सावता माळी नवयुवक मंडळाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले जयंती जल्लोषात जय ज्योती जय क्रांती या घोषणेने व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. चोपडा शहरातील श्री संत सावता माळी नवयुवक मंडळाच्या वतीने आई आनंदी भवानी माता मंदिरापासून महात्मा ज्योतिबा फुले यांची प्रतिमा पूजन करून जयंतीची सुरुवात करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो असा जय ज्योती जय क्रांती या घोषणा देऊन फटाक्यांची आतिषबाजी करत अशा टाकी गोल मंदिरा मेन रोड या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून जयंतीची सांगता करण्यात आली. यावेळी लोकसभेच्या रावेर मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर श्रीराम पाटील यांनी जयंती दरम्यान भेट व कार्यकर्त्यांसोबत जल्लोष केला. चोपडा विभाग पोलीस विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे व चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वालटे साहेब, पी एस I Bhusar साहेब यांच्या उपस्थितीत बंदोबस्त ठेवण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मोर्या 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 हे सगळं मोर्या मोर्या मोर्या.
आज महात्मा फुले जयंती निमित्ताने मिरवणूक काढण्यात.
आज अकरा एप्रिल तात्यासाहेब क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढली, शोभायात्रा म्हणतात त्याला. अति उत्साही आहे. समाजाची सर्व समता, बंधुता, भाव या हिशोबाने आम्ही मिरवणूक काढली.